Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वडूजमध्ये उर्सानिमित्त काढण्यात आलेल्या झेंड्याच्या मिरवणुकीत वाजली तुतारी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वडूजमधील हजरत सिद्दीलाल शाह बाबा यांचा उरूस 20 एप्रिल रोजी मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. कोरोना काळानंतर सुमारे 4 वर्षांनी वडूजमध्ये हजरत सिद्दीलाल शाह बाबा यांचा उरूस पार पडला. संध्याकाळी 6 वाजता झेंड्याच्या मिरवणुकीची सुरुवात माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे भैया व वडूज मुस्लिम जमातचे ज्येष्ठ सदस्य यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. तर या मिरवणुकीत तुतारी वाजल्याचा आवाजही ऐकू आला. मिरवणूक वडूजमधील मुलांवाडा ह्या ठिकाणी आल्यानंतर सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मदनदादा मोहिते पाटील, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य रणजितसिंह देशमुख भैया, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, वडूज नगरपंचायतीचे माजी कार्यकारी नगरसेवक डॉक्टर प्रशांत गोडसे, कार्यकारी नगरसेवक संजय गोडसे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके, काँग्रेसचे राजूभाई मुलानी आदी मान्यवरांनी झेंडा मिरवणुकीला भेट देऊन श्रीफळ वाढवून झेंडा दर्शन घेतलं. हजरत सिद्दीलाल शाह बाबा उरूस कमिटीतर्फे मान्यवरांचे श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. झेंडा मिरवणुकीत सर्व जाती धर्मातील समाज बांधवांनी उपस्थित राहून झेंड्याचे दर्शन घेऊन वडूजमध्ये उपस्थित राहून सहभाग घेतल्याने पुन्हा एकदा वडूजमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक घडून आलेले आहे. यावेळी उरूस कमिटीचे कार्याध्यक्ष इम्रान बागवान, अध्यक्ष शकील मुल्ला, उपाध्यक्ष शिराजभाई शिकलगार, खजिनदार इसाकभाई मुल्ला, सचिव मुबारक शिकलगार तसेच संचालक दाऊदभाई मुल्ला, अमीनभाई मुल्ला, बरकतभाई मुल्ला, समीरभाई अत्तार, बाकूभाई मुल्ला, मोहम्मदभाई मुल्ला, अय्याजभाई मुल्ला, मनसूर पिंजारी, जमीर शेख, अल्ताफ मुजावर, दिलावर मुल्ला, शाकीर शेख, निसार अत्तार, सद्दाम मुल्ला, सादिक मुल्ला, मनसूर मुल्ला, इब्राहिम मणेर, इम्रान मुल्ला, जाकीर डांगे, सोहेल मुल्ला, निसार मुल्ला, टिपू मुल्ला, शेरखान डांगे, मुन्ना नजीर मुल्ला आणि ग्रीन टायगर ग्रुप वडूजचे सर्व सदस्य यांनी परिश्रम घेत उरूस पार पाडण्यासाठी खूप परिश्रम घेतले. ज्येष्ठ संचालक कमुशेठ मुल्ला, सिकंदर मुल्ला, शफीकभाई अत्तार, नासिर डांगे, मौलाना नूर मोहम्मद हसन जान सय्यद यांच्या हस्ते दुवा पठण आदी विविध विधी पार पडले. तर खोडशी येथील सुप्रसिद्ध गंधर्व बँड हे मिरवणुकीचे विशेष आकर्षण होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.